स्टुडंट, आज पाहणार आहोत आपण हिंदीमधील पत्रलेखन हा प्रकार. 5 मार्कांसाठी पत्रलेखन हिंदीमध्ये येतं. कसं लिहायचे तर आज बघूया आपण औपचारिक पत्र कशा पद्धतीनं लिहिलं जातं. बघा, तुम्हाला इथे पत्र कशा पद्धतीनं येतं, फॉर्मॅट सर्व काही तुम्हाला मी सांगणारच आहे आणि अतिशय सोप्या पद्धतीनं आपण हे सर्व शिकणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला 5 पैकी 5 मार्क्स याच्यामध्ये नक्कीच पडतील. Formal letter किंवा informal letter मार्क्स कुठे जास्त पडतात तर फॉर्मल लेटरला कमी माहिती लिहावी लागते, त्यामुळे ते पत्र लवकर होतं. परंतु जर हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला जर informal letter म्हणजेच अनौपचारिक जर सोपं वाटत असेल तर तुम्ही तेही लिहू शकता, पण त्यामध्ये थोडंसं लिखाणकाम जास्त असतं. आता बघूया अगोदर औपचारिक पत्र कशा पद्धतीनं लिहायचं. जसं की बघा, तुम्हाला इथे हा एक क्वेश्चन दिसेल जो की मार्च 2019 ला आलेला आहे. बघा, अर्चित किंवा अर्चिता भोसले, 54, शांतीनगर, नाशिक वगैरे हा पूर्ण पत्ता दिलेला आहे जो पत्र लेखकाचा आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही स्वतः अर्चित अर्चिता भोसले आहात, हा तुमचा पत्ता आहे नाशिक पर्यंतचा. आता इंग्रजी, मराठी आणि हिंदी याच्यामध्ये पत्ता लिहिण्याच्या पद्धती थोड्या वेगळ्या आहेत, हे थोडंसं आपल्याला इथे लक्षात घ्यावं लागेल. सो बघा, पत्र आधी पाहूया आपण कुणाला सांगितलंय. अपने परिसर के उद्यान की दुर्दशा की ओर ध्यान आकर्षित करते हुए आयुक्त महानगर परिषद नाशिक को पत्र लिखता है या लिखती है. म्हणजे कुणाला पत्र लिहायचं आहे आपल्याला, तर आयुक्त महानगर परिषद नाशिक. नाशिकचे जे आयुक्त महानगर आहेत, महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना आपल्याला हे पत्र लिहायचं आहे. सो बघा मग फॉर्मॅट कसा असतो, तर सुरुवात करायची आहे पहा तुम्हाला अशा पद्धतीनं तारीख टाकून, तारीख या पद्धतीनं टाका. त्याच्यानंतर आपल्याला सेवा में हा शब्द लिहायचा आहे. प्रत्येक पत्रामध्ये, फॉर्मल लेटरमध्ये, प्रत्येक औपचारिक पत्रामध्ये आपल्याला सेवा में हा शब्द लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लेटरमध्ये ज्यांना पत्र लिहायला सांगितलेला आहे तो हा मुद्दा म्हणजे आयुक्त महानगर परिषद, हे तुम्हाला प्रत्येक पत्रात दिलेलंच असणार आहे की तुम्ही पत्र कुणाला लिहिणार आहात. सो आपण इथं लिहिलंय आयुक्त, त्यानंतर लिहिलंय महानगर परिषद आणि नाशिक, हे सर्व आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, सो नाशिकचा आपल्याला पिनकोड पण दिलेला आहे, तो आपण ऍज it is लिहिलेला आहे. आता विषय काय आहे आपला, आता हा आपला पत्ता पूर्ण लिहिणं झालेला आहे ज्यांना आपल्याला पत्र लिहायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला टाकावा लागतो विषय. सो विषय लिहायचा आहे शब्द, त्याच्या पुढे डॅश देऊन आपल्याला प्रश्नामध्ये जो विषय दिलेला आहे, जसं की बघा आपला विषय कोणता आहे, परिसर के उद्यान की दुर्दशा, परिसरामधील जी घाण झालेली आहे त्याच्याबद्दल पत्र लिहायचे, म्हणून आपण विषय लिहिलेला आहे उद्यान की दुर्दशा. ठीक, त्याच्यानंतर आता पुढे जाऊया आपण. सो पत्र जो आहे पुढचा मुद्दा आपण पाहूया.
बघा, आता याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे विषय झाल्याच्या नंतर, तर आपल्याला लिहावं लागतं महोदय. ओके, विषय झाल्यावर ज्यांना इंग्रजी किंवा मराठीचं पत्र येत होतं त्यांना हे खूप सोपं जाईल. बघा, आपण इथं डिअर सर वगैरे लिहित होतो किंवा रिस्पेक्टेड सर, तर त्याच्याऐवजी इथं आपल्याला महोदय लिहायचं. सो विषय झाला की महोदय हा शब्द लिहायचा आहे. अगदी सगळ्यांसाठी कुठल्याही औपचारिक पत्रात हा चालतो. सो हा महोदय पत्र पॉइंट लिहा. त्यानंतर आपल्याला आता सुरुवात करायची आहे. तुम्ही कोण आहात हे सर्वात प्रथम लिहायचंय. ठीक आहे, कारण तुम्ही तुमच्या उद्यानची जी काही दुर्दशा झालेली आहे, बागेची जी दुर्दशा झालेली आहे त्याच्याबद्दल आपण हे पत्र लिहित आहोत. सो आपण कोण आहोत नेमकं? आपण त्या जिथे तुम्ही सोसायटीमध्ये राहत असाल तुम्ही, तर तिथले तुम्ही कोणीतरी रहिवासी आहात. थोडंसं हिंदी भाषेकडे यासाठी आपल्याला लक्ष द्यावं लागेल. बघा, जसं लिहिलंय, मैं नाशिक शहर के शांतीनगर इलाके का निवासी हूँ. तुम्ही कुठे राहता, तुमच्या गल्लीचं नाव वगैरे ते तुम्ही इथं लिहायचे. जसं की मैं नाशिक शहर से हूँ. आता हे नाशिकचं पत्र आहे त्यामुळे आपण इथं लिहिले की मैं नाशिक शहर से हूँ. तुम्ही त्याच शहरमधले आहात असं तुम्हाला इथं लिहावं लागणार आहे. इस इलाके में एक बड़ा उद्यान जरूर है, लेकिन उसकी हालत बहुत बुरी है. मग त्याची हालत कशी आहे? उद्यान में हरियाली का नामोनिशान नहीं है, बेंचे टूटी फूटी हालत में है. जर तिथली जी सर्व दुर्दशा झालेली आहे ती लिहिलेली आहे. व्यायाम के साधनों की हालत देखते नहीं बनती. सो आजकल तो यह उद्यान क्रिकेट का मैदान बना हुआ है. अशा प्रकारे आपल्याला तिथे जी काही दुर्दशा झालेली आहे ती आपल्याला याच्यामध्ये लिहायची आहे. त्यानंतर आपण आता महत्वाच्या मुद्द्याकडे येतोय. महोदय, इस उद्यान की दुर्दशा अब देखी नहीं जाती. ठीक आहे. सो आपण काय लिहितो आहोत की महोदय, मग आता आम्हाला ह्या बागेची दुर्दशा पाहवत नाही आहे. आपसे आग्रह है की इन उद्यान की अव्यवस्था की ओर ध्यान दे. सो अशा पद्धतीनं तुम्ही याच्याकडे लक्ष द्या असं आपल्याला विनंतीमध्ये लिहायचं आहे. आशा है हमारी सूचना और विनती पर ध्यान दिया जाएगा. लक्षात घ्या, आपण इथे पण लिहिलेलं आहे की इन उद्यान की अव्यवस्था की ओर ध्यान दे. एकदा इथं लिहिलेलं आहे, याच्या अगोदर पण आपण सांगितलेलं आहे की बागेची दुर्दशा झालेली आहे. सो जी काही दुर्दशा आपण लिहित आहोत, शिकायत आहे ही आपली. सो ही जी शिकायत लिहितोय आपण ती पूर्ण पत्रामध्ये 3 वेळेस आली पाहिजे. लक्षात घ्या, ट्रिक्स लक्षात ठेवत जा. 3 वेळेस आपल्याला हा पॉइंट पुन्हा पुन्हा सांगायचा आहे की दुर्दशा झालेली आहे. पुन्हा शेवटी लिहिलंय की आशा है कि हमारी सूचना और विनती पर आप ध्यान दिया जाएगा और इस उद्यान कर शीघ्र कायापलट किया जाएगा. सो या पद्धतीने आपल्याला इथं पुन्हा एकदा आपला महत्वाचा विषय त्यांना सांगायचा आहे. आता राहिला शेवट. आता शेवटी लिहायचंय आपका.
आपका. आता आपका झाल्यावर आपण इथं कोणतं लिहितोय? अर्चित भोसले, जो की आपल्याला पहा सुरुवातीला पत्ता दिलेला होता तो आपल्याला इथे लिहायचा आहे. अर्चित भोसले 54 शांतीनगर. हा आपल्याला बघा सुरुवातीलाच पत्ता दिलेला होता, जसा मी तुम्हाला इथे दाखवते. येस, पहा हा पत्ता अर्चित किंवा अर्चिता भोसले 54 शांतीनगर. लक्षात घ्या, हा आपला पत्ता आहे. आपण ENGLISH मध्ये आपला पत्ता इथे लिहित होतो, जिथे आपण 18 जून वगैरे लिहिले इथे, पण हिंदीमध्ये हा बदल आहे. हा जो पत्ता आहे तो आपल्याला शेवटी लिहायचा आहे. कुठे बघा आता इथे शेवटी, जिथे आपण शेवटी आपका लिहितो, आपका झाल्यावर आपल्याला हा पूर्ण पत्ता लिहायचा आहे. ठीक आहे. सो तुम्ही जो काही ईमेल आयडी वगैरे दिलेला आहे तो नाही दिलात तरी सुद्धा चालतो आणि दिलात तरी सुद्धा चालतो. सो स्टुडंट, या पद्धतीनं आपल्याला पत्रलिखाण करत असताना हे सर्व मुद्दे लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे. सो Formal letter खूप सोपा प्रकार आहे हा. याच प्रकारे आपण शक्यतोवर informal letter हे पाहायचा नक्कीच प्रयत्न करूया. ENGLISHचे व्हिडिओ तर सर्वांना आवडलेच होते, हिंदीचेही नक्कीच आवडतील अशी आशा करते. सो जर व्हिडिओ तुम्हाला आपले आवडत असतील तर लाईक शेअर करायला बिलकुल विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि कमेंट जरूर करा की हेही व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत आणि तुम्हाला जो कोणता व्हिडिओ अजून हवा असेल तर तो मला जरूर लिहून पाठवा. शक्य तितक्या फास्ट तुम्हाला हे सर्व व्हिडिओज देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. वेळ कमी राहिलाय, सॉरी फॉर that, परंतु काही फंक्शनमुळे आपल्याला व्हिडिओ देण्यास लेट.